आज आहे ओवीच्या शाळेत कार्यक्रम. काय कार्यक्रम आहे तो मलाही नाही माहिती, पण साडी घालायला सांगितलं आहे. आजी होणार आहे, तर सगळ्या आज्यांना आजोबांना बोलवलं आहे तिकडे. आता मी जाणार आहे तिच्याबरोबर. तर आपण पहिल्यांदा तिची तयारी बघू, माझी तयारी बघू, आम्ही जाऊ शाळेत ते बघूया. नंतर मग तिला मी ना मक्याच्या भज्या काढून देणार आहे, तर त्याही तुम्ही बघा.
तर आज माझ्या स्कूलमध्ये ग्रँडपेरेंट्स डे सेलिब्रेट होणार आहे, म्हणून थर्ड ग्रेड एक ड्रामा करणार आहे, विजडम ऑफ the elders नाव आहे त्याचं, आणि त्याच्यात मला आजीचा रोल मिळाला.
आजी. आणि आज ओवी बनली आहे आजी. काय काय करणार आजीच्या रोलमध्ये
म्हणजे मला त्यांना शिकवायचे आहे, तुम्हाला चांगलं खाणं खायला पाहिजे, कुठलं खाणं खायला पाहिजे, झाडाबद्दल बोलायचे आहे, प्लेट द्यायची आहे खायची त्यांना,
असं असं प्लेटमध्ये काय देणार आहे खायला?
पाहिजे त्यांना स्नॅक्स पाहिजे होते, पण स्नॅक्स देणार आहे.
असं आजीबाई कशी चालते चालून दाखव का?
छदी माझी स्कूलमध्ये आहे.
हा ठीक आहे. हा अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, एकदम प्रॉपर आजी दिसते का तू? आ ओहो ओहो, थकली का आजी? बस बस बस, थकली अ बिचारा आजी. आता केस कसे वाईट करू इथून? हे वाईट करते, हे वाईट करते.
पावडर खूपच वाईट आहे.
हा मग करते ना, एकदम प्रॉपर आजी वाटते का बाबू तुला? या एक मधून करू का?
ठीक आहे,
ही बरोबर आहे ना?
काय काय चालू आहे माझ्या केसांवर.
तुला आजी बनायची आहे ना?
बाहेर
ओवीच्या शाळेत आज कोणता डे आहे ग? बाय
Grand parents day, grand parents day,
कुठला? हां, ओवीच्या शाळेत मी पण चालली आहे.
आजी आजोबांचा दिवस.
आजी आजोबांचा दिवस आहे आज.
आजोबा नाही आहेत म्हणून आजीला दिले.
आता ओवी आजी बनलाय.
मला आजीचा रोल मिळाला ड्रामामध्ये, ध्रुवीला माझी पुतणीचा रोल,
ध्रुवीला तिची पुतणी आहे आणि
आणि आणि अभि आणि माझी सून.
ऐव्यानी तुझी सून.
हा
अरे बापरे, न मी कोण?
आजी
मी कोण तुझी?
आजी.
आजी. तू माझी आजी.
हा
वा, मस्त मस्त, जाम भारी.
ओवी झाली आजी.
मम्मा बघत असेल तर बघ. हा, हे कोण आहे?
आजोबा आजी बनवल्यात.
कोण बनवलं?
आजोबा
हां, आजोबा आणि
आजी
ही आजी.
आजी.
ही आजी.
अरे वा, हे आजोबा काय लिहिलंय?
आजोबांना केस थोडं कमी लावलेत का ग?
हा कम Happy grand parents day.
काय इंग्लिशमध्ये काय लिहिलंय पण? अच्छा, तिचे आजोबा आजी आहे ते ठेव त्याच्यात व्यवस्थित, शाळेत न्यायचं आहे ना. थोडी इकडे बघ.
थोडी इकडे पण बघ ना. अरे असं तर असं.
असं काय?
हा, वा वा वा. चाचूला घेणार एका?
नाही, तुला.
मी काय एकटी?
आज ग्रँड पेरेंट्स डे. एक मिनिट, चाचूची केस छोटी आहेत, केसांना पावडर लावूया, कुर्ता घालूया, झाला आजोबा.
वा वा वा. चाचूला सांगून येते का पटकन?
जा चाचूला सांग.
नको.
सांग चाचू आजोबा बनतो का तू?
नको.
लवकर जा, लवकर जा.
हळूहळू.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ओवी खुश आहे ना?
खुश.
हा?
आजी बनली मी.
हा. आजी बनले, चष्मा घातला का आजी आजी दिसेल बरोबर.
चष्मा घेतला ना?
घेतलाय घेतलाय.
माझी छड्डी आहे माझ्या लॉकरच्या बाजूला, लॉकरच्या बाजूला
काठी का? हा काठी काठी. हा, पण ती वेळेवर सापडली पाहिजे.
आहे, मला माहिती होतं.
ठेवलाय ना तू?
जर मॅम मला नाही माहिती, मॅमने जर सरळ ठेवली असेल तर.
आजी झालाय खुश, बघा ना केवढी आहे ती. <laughs> बाबाला सांग, बाबाला सांग, बाबाला सांग.
आजी तुला काय पाहिजे होतं? मला कोणाचा रोल मिळाला पाहिजे घरात?
तुला नाही, आजीचा ठीक आहे, कारण तू आजीचीच नात आहे ना, मग आजीचाच बरोबर आहे ना.
ध्रुवीला
ध्रुवीला, ध्रुवी छोटीशी आहे ना, तर ती मुलगी बरोबर आहे, है ना?
नातीचा रोल.
मुलगीच आहे ना ती. मग तर आपण आता जाऊया ओवीच्या शाळेत. हा, मज्जा मज्जा करायची ना. तुझ्या शाळेत काय हे नाही करणार ना, कॅमेरा अलाउड नसेल ना?
काय
नाही ना? पण तू म्हातारी नाही वाटत पण.
का
मग आता जवान पोरी तू म्हातारी कशी वाटणार?
म्हातारी वाटायला पाहिजे ग. तुझे पण केस जराशी काले आहेत ना,
आता ती म्हातारी मी झालाय तर माझे काळे का गोरेच राहतील ना ते.
थोडेसे काले आहेत तुझे पण, माझे पण थोडेसे काले आहेत.
हा, मग थोडेसे तुझे गोरे, थोडेसे माझे गोरे, असे केस झालेत.
तू पूर्ण गोरी झाली, सफेद सफेद व्हाईट व्हाईट.
वाईट वाईट साडी नेसलाय. आम्ही आलो ओवीच्या शाळेत. अकरा वाजले बाबा, अकरा.
बरोबर अकरा आहेत ना शार्प?
हो हो ठीक आहे, आता पोरं आलीत सगळी, टेन्शन घेऊ नको, आपण बरोबर पोहोचलो.
Quickly. No, mommy, today is Sunday. We don't want to study. We want to play. So sit down and study. Look at me. Just like that, you have to take care of yourself, consuming nutritious food, and it's important. No, Grandma, you'll always be with us. Okay, all right. I'll always be with you. The Moral of the play is learning from our grandparents help us appreciate our roots and responsibilities. Thank you.
तर आता आम्ही आल्या तर तिचं एक तो ड्रामा होता, तो तिने कसा केला तो तुम्ही बघा. मी माझ्या मोबाईल जसं मला घेता येईल तसं मी घेतलं, कारण कोणालाच म्हणजे मध्ये घेतलंच नाही, फक्त आजी आजोबा आणि नातवंड यांनाच घेतलेलं. छान केले तिने, पण जरा आवाज येत नाही, माईक नव्हता ना त्यांना लावलेला, त्यामुळे आवाज नव्हता येत. पण छान मस्त केलं आहे तिने, अगदी आजीचा रोल मस्त केला आहे, वाटत होते आजी असं. आणि आपलं हां हे बघा, हिचं ऐका आधी हिचं. हां काय झालं?
जेवायला आणलं बघ दीदी तुला.
हां काय आणलं?
जेवायला बाय.
बाय बाय नाही जेवायचं आहे का याच्यात? बाय दादाला सांग, दादा बाय बाय. हे काय हे हे काय हे काय बाबू?
तोंडात ना टाकायचं, चिची असता ते.
बाबू आजी कुठे? आजी कुठे? आजी आजी
ही काय ही काय
आजी ही बाई आजी
आजी आजी आजी
आजी आजी ही काय आजी?
दीदी दीदी कुठे?
कुठे आजी?
दीदी
दीदी दीदी कुठे? दीदी ई ग दीदी
तर ते काय मग
आजी आजी कुठे? आजी दादा कुठे?
आजी ई
दादा दादा
ही ना कल्याणी
कल्याणी
ई काही तर ना. प्रथा कुठे?
लाईट
प्रथा प्रथा
लाईट कुठे? Light light light.
प्रथा बोलायला लागली हळूहळू. ओवीचं शाळेतलं म्हणजे तिची जी साडी नेसवलेली, तिचे पांढरे केलेले केस, जे काय सगळं केले, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. नमस्कार मंडळी, जेवण वगैरे झालं, चार वाजले. आता म्हटलं चहा बनवतात ना, आता मके आहेत ते बघा, दोन असे मके आहेत, त्याच्या भज्या काढणार आहेत. म्हटलं पोरांना सांगितलं, म्हटलं आपण आज भज्या काढू चहाबरोबर खायला. तर मक्याच्या भज्या लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. हे बघा या, हे दोन मके घेतल्यात मी, सोलून घेतल्यात, छान सोलल्यात, धुतल्यात, आता हे काढावे लागतील. दोन मके आहेत, त्याला चण्याचं पीठ घेणार आहे मी, एक एवढी वाटी घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, दोन तीन चमचे घेणार आहे. दोन कांदे कापून घेणार आहे, कोथिंबीर, लसूण आणि आलं, तेल, मीठ, मसाला, हळद, बस एवढंच घेऊन झटकेपट मक्याच्या भज्या तर करतेच आहे. तर म्हणतं तुम्ही पण बघा. तर आता आपण सुरुवात करूया. चला आपण तोडून घेऊया. बापरे, माझ्या तर नाही तुटत. मंजू ये का तोडून दे. हा तुटला तुटला तुटला. तर आता हे आपल्याला गोळे काढायचे, असे काढायचे. हे बघा, हे आपण दोघीच मिळून काढू.
मी दा मी दाणे काढते.
हां काढ.
तुम्ही ते बारीक करता ना?
हो.
मी पहिल्यांदाच बघणार आणि पहिल्यांदाच खाणार.
हो ना, मग लगेच संध्याकाळी ने न उद्या कर, पोरांना करून दे. तर हे बघा दोन मक्याचे एवढे निघाल्यात आणि नुसता कोवळा दाणा आहे बघा, पाणी उडते. तर आता आपल्याला हे पहिल्यांदा ह्याच्यात घ्यायचं आहे, टाकायचे आहेत. ह्यात ह्याच्यात आपल्याला हा कांदा बारीक कापलाय ना तो कांदा घ्यायचा आहे, लसूण थोडासा घ्यायचा आहे, आलं पण थोडंसं घ्यायचं. लसूण आलं असलं ना का जरा टेस्ट बरी लागते. आणि कोथिंबीर घेतली आहे मी त्याच्यात. हे बघ मक्या मक्याच्या भज्या.
आई काय बनवतायत? हे काय आहे? मकाचे काय केलंय?
तू कुठे होता कधी बसून?
मी तिकडे गेलो होतो बाहेर.
हा का, मक्याच्या भज्या बनवते.
मक्याच्या भज्या?
हा मक्याच्या भज्या. तू आता कुठे चाललाय बाहेर ना, नाही तर बघितले असतं ना तू.
मी बाहेर थोडं काम हा मी बघेल ना, येतो ना थोडं दहा.
हा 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 ये ये लगेच ये. ल
मक्याच्या भज्या कसं होईल मग? याला हे हे नाही का केला?
आता बघ ना कशा होईल त्या. हे सगळं आता टाकलंय. आता आपल्याला हे चण्याचं पीठ घेतलंय मी, ते टाकते. त्याच्यात आपल्याला दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे घरात घरचा मसाला टाकते, हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकते. आळणी झालं तरी चालेल पण खारट नाही झालं पाहिजे. आता आपल्याला हे छानपैकी कालवून घ्यायचं आहे. आता आपल्याला लागेल तसं पाणी घ्यायचं आहे त्याच्यात, जसं लागेल तसंच घ्या हां कालवायला. ह्याच्यात ना चाट मसाला तर आपल्याकडे नाही आहे म्हणून चाट मसाला पण छान याच्यात टाकला तर. हे बघा अशा प्रकारे कालवले आपण. चला आता आपल्याला त्याच्या भज्या काढायच्या आहेत. तर हे बघा असं कालवलेलं आहे मी. आता आपण एवढा एवढा पीठ घेऊन त्याच्या भज्या सोडायच्या आहेत. हे बघा आपलं तेल तापलेलं आहे. आता आपल्याला भज्या सोडायच्या आहेत. बघा एवढ्याला एवढ्याला सोडा, तुम्हाला पाहिजे तशा सोडा, पण माझ्या अंदाजे एवढ्याला अशा सोडा बस, लहान मोठ्या अशा सोडा. झाल्यात ना एक साईडनी त्या आपण काढून टाकूया. हो मस्त आहे ना, बघ किती छान निघतात बघ. ह्या बघ, पण त्यात काय टाकायला पाहिजे, एक पालथायला पाहिजे असं पाहिजे. आता आपण परत टाकूया.
चला मंडळी, आता आपण खायला बसूया. तुम्ही पण या सगळ्यांनी. चला ओवी. तर मंडळी, आज आमची मंडळी प्रथा झोपलाय म्हणून कल्याणी झोळीजवळ थांबलाय, प्रतीक कामावर गेलाय, रंजिता रोहन बाहेर गेले, ओवी आत्ता शाळेतून आली आणि मी, मंजू आणि ओवी आणि सुनील, नवलेश पण गा स्टेशनला गेलाय, तो पण येईल त्याच्यानंतर.
इंडोनेशियाला गेले. ओ
तर आता आम्ही खाऊन बघतो, तुम्ही पण या सगळ्यांनी खायला खाऊन बघा आता.
दिसताच तर खूप छान दिसतात. हा,
ब चहा दे का जरासं मला पहिला चहा.
एकदम छान आहे.
कशी वाटली?
छान.
मस्त ना?
हो हो.
मग बाबू
पहिल्यांदाच खाली पण छान लागली. मस्त आहे ना?
आवडली ना? मग तुला तेच सांगत होते ना, काय करते आजी, हेच करत होते आजी.
मी पण सॉस बरोबर खाऊन बघ.
ओवीला आवडलं ना बस. काय ग आहेत ना?
नाही, खरंच खूप छान आहे. हो हो.
मग ते उकडले नाही का काय नाही का काय नाही.
हिला ओवीला डब्याला पण द्यायला मस्त आहे.
हो
आणि म मला असं वाटलं मका शिजला नाही, पण छान शिजलाय.
शिजेल का नाही शिजेल, ओला ना असतो तो, पाणी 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 आहे त्याला बघ.
हो.
तर अशी आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मक्याची भजी, कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण करून बघा, खायला पण या. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि बाय.
सबस्क्रायबर नाही, सबस्क्राईब.
हां बघा माझी ओवी काय बोलते, काय बोलायचं हो?
सबस्क्रायबर नाही, सबस्क्राईब.
सब सबस्क्राईब काय?
सबस्क्राईब.
हां माझ्या वाटण्याचं ती बोलली. तर बाय.
बाय.